नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वीच या राशी बनणार कोट्यधीश. 12 वर्षांनी देवगुरू चाल बदलताच पदोपदी मिळेल लाभ, चालत येईल लक्ष्मी दारी. दिवाळीच्या आधी येणारी ही मोठी संधी आहे. दिवाळी म्हणजे आनंद, उत्सव, नवीन सुरुवात आणि आर्थिक प्रगतीचा पर्व. यंदा दिवाळी 18 ऑक्टोबरला साजरी होणार असली तरी त्याआधीच एक महत्त्वाचा ग्रह बदल घडणार आहे. 16 ऑक्टोबरला देवगुरू बृहस्पती आपली चाल बदलणार असून त्याचा प्रभाव अनेक राशींवर जाणवणार आहे. विशेषतः एका राशीसाठी हा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार असून धन, यश, समृद्धी आणि संधीचा वर्षाव होण्याची शक्यता आहे. 12 वर्षांनी हा शुभयोग निर्माण होत असल्याने त्याचा परिणाम खोल आणि दीर्घकालीन असणार आहे. देवगुरूची चाल बदलणे म्हणजे केवळ एक खगोलशास्त्रीय घटना नाही, तर आपल्या जीवनावर त्याचा थेट परिणाम होतो. बृहस्पती हा ज्ञान, धर्म, धन, भाग्य आणि विस्तार यांचा कारक आहे. त्यामुळे जेव्हा तो नवीन स्थानी प्रवेश करतो तेव्हा जीवनाच्या अनेक क्षेत्रात सकारात्मक बदल घडून येतात. कोणत्या राशींसाठी हा काळ फलदायी ठरणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. देवगुरु बृहस्पतीच्या चाल बदलामुळे अनेक राशींच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहेत. मात्र काही राशींना विशेष लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. चला तर आता जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती गुरु बृहस्पतींचा विशेष आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपाही त्यांच्यावरती राहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक लाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे. दीर्घकाळ अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यताही आहे. नवीन गुंतवणूक किंवा व्यवसाय विस्तार यासाठी वेळ मात्र अनुकूल आहे. त्याचबरोबर करिअरमध्ये नवीन संधी प्राप्त होतील. नवीन नोकरीच्या संधी किंवा प्रमोशन देखील मिळू शकते. सहकार्यांचे आणि वरिष्ठांचे समर्थन देखील मिळेल. आत्मविश्वासही वाढेल. मनातील संकोच दूर होईल. त्याचबरोबर स्वतःवर विश्वास ठेवून नवे निर्णय घेण्यास मदत मिळेल. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद असेल. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर नातेवाईकांशी संबंध सुधारतील. तसेच विशेष काळजी घ्यावी लागेल ती म्हणजे अति आत्मविश्वास किंवा घाईने घेतलेले निर्णय टाळा. आर्थिक व्यवहार नीट तपासूनच करा.
त्यासोबतच माता लक्ष्मीच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती या काळामध्ये उत्तम राहील. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ सकारात्मक गोष्टींनी भरलेला असेल. घर खरेदी किंवा विक्रीसाठी हा काळ अनुकूल आहे. नवीन जागा, वाहन किंवा इतर मोठ्या गुंतवणुकीत लाभ मिळू शकतो. त्यासोबतच धनप्राप्ती होऊ शकते. जुनी थकबाकी किंवा अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवस्थापनामध्ये देखील सुधारणा होऊ शकते. कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. घरात उत्साह वाढेल. तसेच कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मानसिक समाधान देखील मिळेल. आध्यात्मिक लाभसुद्धा होतील. धार्मिक कार्यात तुम्ही सहभागी व्हाल. पूजा किंवा प्रवासातून सकारात्मक ऊर्जा मिळेल. त्याचबरोबर काळजी घ्यावी लागेल ती म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. जास्त भावनिक होऊन निर्णय घेणे टाळावं लागेल. या काळामध्ये कोर्ट कचेरीच्या बाबतीत निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर अडकलेले पैसे देखील मिळू शकतात. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ शिक्षण व प्रशिक्षणासाठी उत्तम असणार आहे. उच्च शिक्षण, नवे अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षणासाठी वेळ अनुकूल आहे. संशोधन किंवा बौद्धिक कामातही यश मिळेल. तसेच परदेश प्रवास, नोकरी किंवा शिक्षणासाठी परदेशी संधी देखील मिळण्याची शक्यता आहे. दस्तऐवज व्यवस्थित ठेवा. त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवसायात विस्तार, भागीदारी किंवा नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी चांगले योग आहेत. त्याचबरोबर मानसिक समाधान लाभेल. आध्यात्मिक साधना, ध्यान किंवा योग यामुळे मानसिक शांतता आणि आत्मबळ वाढेल. त्याचबरोबर काळजी घ्यावी लागणारे ती म्हणजे अतिउत्साही होऊन वेळ व पैसा वाया घालवू नका. नियोजनबद्ध काम करा. त्याबरोबरच या काळामध्ये तुमची एखादी मनासारखी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. नशिबाची पूर्ण साथ देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करताना दिसाल. त्यानंतर आहे वृषभ रास. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या धनप्राप्तीमध्ये नियमित उत्पन्नात वाढ होईल. नवीन आर्थिक स्रोत निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. घरगुती जीवन आनंदमय असेल. कुटुंबासोबत नाते घट्ट होईल. संयुक्त निर्णयांमध्ये फायदा होईल. त्याचबरोबर आरोग्यही उत्तम असेल. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी योग्य वेळ आहे. ध्यान किंवा योग करू शकता. त्याचबरोबर नकारात्मक विचारांपासून दूर राहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तसेच जास्त खर्च टाळणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे min रास. min राशीच्या लोकांसाठी हा काळ आध्यात्मिक प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. ध्यान, पूजा आणि आत्मचिंतन यामुळे जीवनाचा मार्ग स्पष्ट होईल.
धन आणि काम यामध्ये प्रगती होईल. व्यवसायातील अडथळे दूर होऊन नवे प्रकल्प किंवा आर्थिक योजना यशस्वी होतील. नात्यांमध्ये सुधारणा होईल. जुने मतभेद दूर होऊन नातेवाईकांशी समज वाढेल. त्याचबरोबर स्वप्नाळूपणामुळे वेळ वाया जाणार नाही याची मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये बढती आणि प्रमोशनचे योग देखील बनत आहेत. धनलाभाचे देखील योग बनत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. या राशींसाठी हा काळ फक्त आर्थिक लाभाचा नाही तर मानसिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक संतुलन निर्माण करणारा आहे. योग्य प्रयत्न, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे जीवनात मोठे परिवर्तन घडून येण्याची सुवर्ण संधी आहे. या काळात काय करावे तर या शुभयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्या. धार्मिक उपासना करा. गुरुवारचे व्रत तसेच बृहस्पतीच्या मंत्रांचा जप करा. पिवळ्या वस्त्रांचा उपयोग करा. दानधर्म करा. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा शिक्षणाची मदत करा. नवीन योजना सुरू करा. त्याचबरोबर दीर्घकाळ अडकलेली कामे याच काळात सुरू करावी. स्वतःचा विकास साधा. अभ्यास, योग, ध्यान आणि सकारात्मक विचारांचे पालन करा. त्यासोबतच अर्थव्यवस्था नीट सांभाळा. खर्चावर नियंत्रण आणि योग्य गुंतवणूक करा. सकारात्मकतेसोबतच संयमही हवा. या काळात संधी भरपूर असल्या तरी देखील विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अति आत्मविश्वास टाळा. आर्थिक व्यवहार करताना दस्तऐवज नीट तपासा. मानसिक अस्थिरता किंवा नकारात्मक विचारांपासून दूर राहा. ज्या योजना खूप मोठ्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करा. दिवाळीपूर्वीच नशिबाची दारे उघडणार आहेत. देवगुरु बृहस्पतीची चाल बदल अनेक राशींसाठी हा काळ अत्यंत लाभदायी ठरणार आहे. विशेषतः मेष, कर्क, धनु, वृषभ आणि min राशींच्या जीवनात आर्थिक समृद्धी, मानसिक समाधान, नवे व्यवसाय आणि आध्यात्मिक प्रगतीचे दरवाजे खुले होणार आहे. हा योग 12 वर्षांनी तयार होत असल्याने त्याचे परिणाम दीर्घकाळ असणार आहे आणि प्रभावी असणार आहे. तथापि संधी जितकी मोठी तितकी जबाबदारीही वाढते. लक्ष्मी दारी चालत येणार आहे, पण तयार राहा. या दिवाळीच्या आधीच भाग्य तुमच्या दारी येऊन उभे राहण्याची चिन्हे आहेत. मात्र लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी तुम्हाला मनाने आणि कर्माने सज्ज असणे गरजेचे आहे. घरात सकारात्मक वातावरण निर्माण करा. लक्ष्मी दरवाजावर उभी असेल, पण दरवाजा तुम्हालाच उघडावा लागतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. सकारात्मक राहा आणि नकारात्मकतेपासून दूर राहा. योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन स्वीकारा. दानधर्म, पूजा आणि सेवा यामुळे पुण्य वाढवा. प्रयत्न करत राहा. यश तुमच्या पावलावर पाऊल टाकत येईल. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात नवे अध्याय सुरू करणारी ठरो. भाग्याच्या सोबतीने परिश्रमाची जोड देऊन तुमचे स्वप्न पूर्ण होण्याची संधी नक्की आहे. लक्ष्मीच्या कृपेने, श्री गुरूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात समृद्धी, आनंद आणि शांततेने भरून जावो, हीच मनपूर्वक शुभेच्छा.